हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 14 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर चालू घडामोडी 14 डिसेंबर 2025. तर 2026ची पहिली राष्ट्रकुल खो खो चॅम्पियनशिप मार्च 2026मध्ये भारतात आयोजित केली जाणार आहे. भारतीय नौदलाने त्यांचे पहिले स्वदेशी diving support craft DSC A20 Kochi येथे 16 डिसेंबर 2025 रोजी नौदलात समाविष्ट केले आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन राज्याला नक्षलमुक्त घोषित केले आहे. पुढे पाहूया. माजी काँग्रेस गृहमंत्री व ज्येष्ठ काँग्रेस नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचे लातूर येथे निधन. जानेवारी 2026पासून मुख्यमंत्री आरोग्य विमा योजना पंजाब राज्यात सुरू केली. पुढे पाहूया. भारतीय भाषा उत्सव 2025 नवी दिल्ली नॅशनल बालभवन येथे महाकवी सुब्रमण्य भारती यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केली जाणार आहे, आयोजित करण्यात आली आहे. दिनेश खतक यांना त्यांच्या उल्लेखनीय सेवेसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक बहाल केले. 11 डिसेंबर 2025 रोजी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित पहिले संगीतकार MS Subbulakshmi यांची 21वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पुढे पाहूया. बिहार राज्य सरकारने जमिनीचे वाद सोडवण्यासाठी भूमी सुधार संवाद उपक्रम सुरू केलेला आहे. दरवर्षी 12 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय तटस्थता दिन साजरा केला जातो. पुढे पाहूया. महाराष्ट्र मुद्रांक दुसरी आवृत्ती 2025 विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आली. 2025मध्ये भारत सरकारने राजस्थानमधील सिलीसर तलाव आणि छत्तीसगडमधील कोपरा जलाशय या दोन नवीन पाणथळ जागांना रामसर स्थळ म्हणून घोषित केले आहे. रामसर स्थळाबद्दल माहिती पाहूया. तर भारतात एकूण 96 रामसर स्थळे झाली आहे. तामिळनाडू सर्वात जास्त 20 रामसर स्थळे आहेत. जागतिक पाणथळ दिन 2 फेब्रुवारी, तसेच रामसर कराराची तारीख 2 फेब्रुवारी 1971. रामसर मुख्यालय ग्लँड, स्वित्झर्लंड. भारतातील पहिले रामसर स्थळ चिल्का सरोवर, ओडिसा, 1981 व केवलादेवी, राजस्थान येथे. पुढे पाहूया. जातीय जनगणनेसाठी 11,718 कोटी मंजूर. देशातील पहिली डिजिटल जनगणना ही देशातील 16वी जनगणना असेल. दोन टप्प्यात जनगणना होणार आहे. 12 डिसेंबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे.
पुढे पाहूया, अंदमान व निकोबारमधील वीर सावरकरांच्या पुतळ्याचे अनावरण. याचबरोबर वीर सावरकर प्रेरणा उद्यानाचे उद्घाटन. उद्घाटन अमित शहा व मोहन भागवत यांच्या हस्ते करण्यात आले. शिल्पकार आहे राम सुतार. तर 1911 ते 1921पर्यंत सावरकर अंदमानमध्ये कैद होते. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.